नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला आहे ना समोसा लेस लावून दाखवणार आहे गळ्याला, आणि ती पण UnderGround. आता म्हणजे ती ले लेस आहे ना बाहेरच्या बाजूला दिसत नाही आणि खूप सोपी पद्धत आहे लावायला, पण अजिबात अवघड नाही आहे. चला आता याच्या आधीचा पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, लेस कशी लावायची, म्हणजे पायपिंग कशी बनवायची गळ्याला, ती पण UnderGround पायपिंग बनवून दाखवलेली आहे. आता इथे बघू शकता एवढी सुंदर आपली इथे समोसा पायपिंग म्हणतात तिला किंवा समोसा लेस म्हणतात तिला, ती लावलेली आहे. आता इथे ना अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा पाठीमागचा हा भाग तयार करून घेतलेला आहे. उंची मी गळ्याची घेतलेली दहा इंच आणि खालच्या साईडला मी इथे ब्रॉड गळा ठेवलेला आहे तीन इंच. आणि त्याच्यानंतर इथे ना आपल्याला आहे ना हे बघा आता शोल्डर मी इथे म्हणजे गळा रुंदी घेतलेली आहे दोन इंच, कारण का हा दहा इंचचा गळा आहे त्याच्यामुळे. आणि आता इथे ना गळ्याची आपल्याला ही ब्लाऊज पीसची पण कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, आणि कपडा आता चला ठीक आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला खालच्या साईडला पहिले अस्तर असं ठेवून घ्यायचं. आता इथे बघा ही समोसा लेस म्हणतात तिला, आणि अगदी ते आकार आहे ना समोशासारखा तेवढाच फक्त बाहेर दिसतो. इथे बघा लावताना आपल्याला ह्या पद्धतीने अशी लेस ठेवायची आणि पहिले आपल्याला अस्तरवरती संपूर्ण गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. लेस लावताना काय करायचं, एकच गोष्ट लक्षात ठेवायची की लेस आपल्याला ओढून लावायची नाही, लेस आहे ना थोडीशी लूज सोडायची. हे बघा ढिल्ली सोडायची ती. हे बघा संपूर्ण जसं आपला गळा आहे ना तशीच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर इथे बघा अस्तरवरती गळ्याला लेस लावून झालेली आहे. आता इथे आपल्याला काय करायचंय, हा ब्लाऊज पीसचा कपडा पाठीमागचा खाली ठेवून घ्यायचा आणि सरळ ठेवलेला आहे. आता त्याच्यावरती आपल्याला हा अस्तरचा कपडा आहे ना पाठीमागचा ह्या पद्धतीने उलटा ठेवायचा आहे, बघू शकता. म्हणजे जी लेसची बाजू आपण लावली ना ती मध्यभागी आली पाहिजे ब्लाऊज पीसच्या आणि अस्तरच्या. आणि पिना लावून घ्यायच्या आणि आपल्याला शिलाई मारायची कुठून तर दिसत नाही, तर आपण जी पहिली शिलाई मारली ना लेस लावण्यासाठी त्याच्यावरच आपल्याला संपूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची. हे बघा. आणि त्याच्यानंतर आता इथे आपल्याला हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तो आतला तो कट करून घ्यायचा आहे अस्तरच्याच मापाने एकदम बरोबर असा.
हे बघा इथे ना कट झालेला आहे. आता संपूर्ण गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे. नंतर आपल्याला काय करायचंय, हा अस्तरचा कपडा खालच्या साईडला असा टर्न करून घ्यायचा आहे, बघू शकता. हे बघा त्याच्यानंतर आहे ना आपल्याला आता आहे ना इथे एकदम कडेला अशी शिलाई मारायची आहे, बघू शकता इथे. चला इथे आपण आता कडेला शिलाई मारून घेऊ. कडेला म्हणजे अगदी आपली जेवढी ती लेस आहे ना तेवढीच दिसली पाहिजे. जशी आपण पायपिंग करतो ना तशी शिलाई मारतो ना तशी संपूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि कपडा इथे गोळा नाही झाला पाहिजे याची पण काळजी घ्यायची. हे बघा चला संपूर्ण गळ्याला छान अशी शिलाई मारून झालेली आहे, बघू शकता. आहे की नाही सोपी लेस पण लावायला UnderGround अशी लावून बघा, खूप छान दिसते. आणि जेवढी ती हे बघा समोरची बाजू आहे ना म्हणजे समोसा लेस तेवढीच बाहेर दिसते. आणि खालच्या साईडला पण तुम्ही बघितलं अजिबात काहीच कुठे दिसत नाही. एवढी सुंदर इथे बघा लेस लावलेली आहे. आणि जसा ब्लाऊज पीसचा थोडासा त्याच्यामध्ये पण आहे कलर तसाच मी तशीच इथं ही लेस पण घेतलेली आहे. हे बघा सुंदर आपली UnderGround समोसा लेस लागलेली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने लावून बघा. चला याच्यानंतर पण आपले मधून मधून व्हिडिओ येतच राहतील, कारण का आता दिवाळी पण आहे त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओ टाकायला वेळ भेटत नाही. चला ह्या पद्धतीने मी तुम्हाला सोप्या पद्धतीने लेस लावून दाखवलेली आहे. व्हिडिओला तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.